मित्रांनो, नशीब सगळ्यांचे वेगवेगळे असते. कुणाच्या नशिबात खूप धनसंपत्ती असते, कुणाच्या नशिबात खूप प्रसिद्धी असते, कुणाच्या नशिबात मेहनत करूनही यश नसते, तर कुणाच्या नशिबात कायम दुःखच लिहिले असते. आपल्याच नशिबाला कायम दोष देणाऱ्या एका मनुष्याची कहाणी आज आपण ऐकणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर मग कहाणीला सुरुवात करूया. एक व्यक्ती जो नेहमी स्वतःच्या नशिबाला दोष द्यायचा, नेहमी म्हणायचा, देवाने मला असे का जीवन दिले आहे? सर्व प्रकारच्या समस्या मलाच आहेत, सर्व दुःखांनी मलाच घेरून ठेवले आहे, किती दुःखी जीवन आहे माझे. असाच नेहमी बसून तो स्वतःला दोष देत असायचा. असे कसे देवाने माझे भाग्य लिहिले असेल? माझी किस्मत एवढी फुटलेली का? माझ्या जीवनात काहीच तथ्य नाही. त्याच वेळी तेथे एक गिधाड येतो आणि शिकार आपल्या पंजात धरून झाडावर बसतो. तेथेच तो शिकार खायला सुरुवात करतो. आता तोच दुःखी आपल्या नशिबाला कोसणारा व्यक्ती म्हणतो की देवा, हे माझे काय जीवन आहे? तो किती मस्त जीवन जगत आहे, तो किती छान जीवन जगत आहे. ना खाण्याची चिंता, ना राहण्याची चिंता, ना परिवाराची चिंता, मोकळ्या हवेत मस्त भ्रमण करत आहे. दिवसभर आकाशात उडत असतो, कधी इकडे कधी तिकडे, शिकार करून कुठेही बसून मस्त आरामात खातो. हेच खरे जीवन आहे. मग तो आकाशाकडे बघून जोरात ओरडतो, कदाचित मी सुद्धा एक गिधाड असतो, मला पण काहीच चिंता नसती. असे तो तेव्हा आकाशात अचानक ढग गरजायला लागतात आणि आवाज येतो की हे मनुष्य, आम्ही खरे ऐकले आहे का की तू आम्ही दिलेल्या जीवनाला कंटाळला आहेस, तुला गिधाड बनायचे आहे? तर आकाशात येणारा हा आवाज ऐकून तो मनुष्य चकित होतो आणि आकाशाकडे बघून म्हणतो, हो, मी ह्या जीवनाला कंटाळलो आहे, कारण सर्व दुःख मला दिले आहेत, सर्व समस्या मला दिल्या आहेत. परत आकाशातून आवाज येतो, हे मनुष्या, परत एकदा विचार कर, आम्ही तुला खूप छान जीवन दिले आहे, तरीसुद्धा तुला असे वाटते की आम्ही तुला गिधाड बनवावे, तर तसेच होईल. पण जर का एकदा तुझे जीवन बदलून तुला गिधाडरूपी पक्षाचे जीवन दिले तर तुला परत कधीच मनुष्य होता येणार नाही. तेव्हा तो मनुष्य म्हणाला, मी पूर्ण विचार केला आहे, मी परत कधीच मनुष्य होण्याची मागणी करणार नाही. मनुष्याला लगेच गिधाडाचे रूप मिळाले. गिधाड बनताच मनुष्य आकाशात उडायला लागतो, कधी इकडे उडतो तर कधी तिकडे, आणि विचार करतो, हे जीवन किती छान आहे, कोणतीच चिंता नाही, ना कोणती समस्या, ना कोणाची भीती. तो बराच वेळ हवेत उडत असतो.
या मुक्त जीवनाचा तो भरपूर आनंद घेतो. तेवढ्यात सायंकाळ व्हायला लागते. आता तो म्हणतो की राहायला कुठेतरी जागा असावी, आपले स्वतःचे घर असावे, जेथे मी रात्री राहू शकेल. आता तो गवत आणि काड्या जमा करू लागतो आणि एका उंच झाडावर आपले घरटे बनवतो. एक एक काडी आणि गवत जोडून तो मस्त असा घरटा बनवतो आणि तेथे झोपतो. झोपताना विचार करतो की सकाळी उठून मस्त शिकार करेल आणि मस्त मोकळ्या आकाशात भ्रमण करेल. आता सकाळी उठून तो आकाशात उडू लागला. त्याला खूप छान वाटत होते. उडता उडता खूप वेळ झाला होता. तो शिकार शोधू लागला, पण त्याला शिकार कुठेच मिळत नव्हती. जवळच असलेल्या एका जंगलात तो जातो. त्याला वाटले तिथे तरी एखादी शिकार आपल्याला मिळेल, पण त्याला तिथेही काहीच मिळाले नाही. संध्याकाळ झाली. शेवटी तो निराश होऊन आपल्या घरट्याकडे परत येतो. आता तो थकून एका झाडावर बसतो. तेथे त्याला एक जखमी पक्षी दिसतो. तो त्या पक्षाला पकडतो, त्याचे पंख काढतो आणि त्याला खाऊन टाकतो. पक्ष्याला खाऊन आपल्या खोप्यात परत येतो आणि विचार करतो, भले तो पक्षी आजारी होता पण खाण्यासाठी तर मिळाले. आता निवांत झोपतो आणि म्हणतो, सकाळी मी एकदा मस्त शिकार पकडेल आणि पोटभर खाईल. सकाळ होताच परत शिकार शोधण्यासाठी मोकळ्या हवेत फिरायला लागतो. आज पण त्याला काहीच खायला मिळाले नाही. खूप वेळेनंतर उंच आकाशात झेप घेतो आणि आपल्या तेज नजरेने शिकार शोधण्याचा प्रयत्न करतो, पण तेथेही त्याला काहीच मिळत नाही. शेवटी तो जंगलाकडे जातो. तेथे सुद्धा त्याला काही मिळत नाही. संध्याकाळपर्यंत प्रयत्न करूनही त्याला काहीच मिळाले नाही. शेवटी थकून निराश होऊन तो खोप्याकडे परत येताना एका झाडावर बसतो आणि विचार करतो, आज पण एखादा जखमी किंवा आजारी पक्षी मला भेटेल, पण नेहमी आपल्या मनासारखे थोडीच होते. शेवटी तो कंटाळून आपल्या घरट्यात परत आला. आज मात्र त्याला उपाशीच झोपावे लागले. परत तसाच विचार करतो, सकाळी उठून मस्त मोठी शिकार पकडेल. त्याला गाढ झोप लागते आणि अचानक जोरात वादळ येते. त्यामुळे गिधाड खोप्याबरोबरच दूरवर उडून पडते. जेथे तो पडतो तेथे टोकदार वाळलेली काठी असते. त्यात गिधाडाचा पंजा अटकतो. त्यामुळे तो भयंकर जखमी होतो. वादळ शांत झाल्यावर मुसळधार पावसाला सुरुवात होते. जेमतेम रात्र पास होते. सकाळपर्यंत पाऊस बंद होतो आणि वातावरणात नवचैतन्य निर्माण होते. नद्या नाले भरून वाहू लागतात. सर्व सामान्य झाले होते. परंतु हा गिधाड मात्र पहिलेसारखा राहिला नव्हता. तो जखमी झाला होता. पंजा चांगला असेल तरच गिधाड शिकार करू शकतो, कारण तो पंजात धरून शिकार करतो आणि चोचीने खातो.
जखमी झाल्यामुळे तो दोन दिवसापासून उपाशी होता. आता तो परत शिकार शोधण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला शिकार सापडत नाही. तो मनातल्या मनात विचार करतो, त्या दिवसासारखा एखादा जखमी किंवा आजारी पक्षी मिळाला तरी चालेल. पण मात्र त्याला तेही मिळाले नाही. आता तो खूप अशक्त झाला होता. तो जास्त वेळ उडू शकत नव्हता, म्हणून थकून एका झाडावर बसला. पण त्याला कुठे माहीत होते की त्याच्यासमोर मोठे संकट येणार आहे. आठ दहा कावळे येऊन त्याला त्रास देऊ लागले. त्याच्या जखमेवर चोच मारू लागले. त्यांना समजले होते की गिधाड भुकेमुळे कमजोर आणि अशक्त झाले आहे. गिधाड तेथून उडून थोड्या अंतरावर दुसऱ्या झाडावर जाऊन बसतो, पण तेथे जाऊन सुद्धा कावळे त्याला त्रास देतात. आता गिधाड त्याच्यासोबत खेळ खेळतो. गिधाड उंच आकाशात उडायला लागतो. कावळेसुद्धा तसेच उडायला लागतात. आता ते एवढ्या उंचावर पोचले होते की तेथे त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हते. श्वास घेणे मुश्किल झाले होते. मात्र गिधाड ढगांच्या उंच उडू शकतो. तो अधिक उंचावर जातो, पण कावळा तसे करू शकत नाही. ते खाली येऊ लागतात. अशा प्रकारे गिधाडला कावळ्यांपासून सुटका मिळते. पण गिधाड कमजोरीमुळे जास्त वेळ उंचावर उडू शकला नाही. तो परत एका झाडावर येऊन बसतो. कावळे परत त्याला त्रास द्यायला लागतात. अशा कठीण आणि वेदनादायी स्थितीत दोन दिवस निघून गेले. तिसरा दिवसही तसाच निघाला. त्याची तब्येत जास्त बिघडायला लागली. आता चौथ्या दिवशी जेव्हा त्याचा शेवट होणार होता तेव्हा तो एका माणसांच्या दवाखान्याच्या भिंतीवर जाऊन बसतो. तेथून येणाऱ्या जाणाऱ्या आजारी व्यक्तींना बघत राहतो आणि विचार करतो, आज मी मनुष्य असतो तर माझ्या जखमांवर इलाज करू शकलो असतो. मी इतर लोकांना सांगू शकलो असतो, मी संकटात आहे, उपाशी आहे, पण आज मी बोलू शकत नाही, कोणाला माझे दुःख सांगू शकत नाही की कोणाची मदत घेऊ शकत नाही. असाच विचार करत करत त्याच भिंतीवर आपले प्राण सोडतो. त्यातून आपल्याला हीच शिकवण मिळते, आपण जसे आहोत तसे खूप चांगले आहोत. जी परिस्थिती आपली आहे त्यात आपण खुश राहिले पाहिजे. दुसऱ्यांचा हेवा न करता स्वतःला अजून चांगले सिद्ध करायला पाहिजे. असा विचार अजिबात करू नये की मी असा असतो तर बरे असते, मी तसा असतो तर बरे असते. तुम्ही जिथे आहात तिथे देवाने तुम्हाला योग्य जागा दिली आहे, त्यात आनंदी तसेच सर्वश्रेष्ठ होण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, कहाणी काल्पनिक असली तरी आपल्याला खूप काही शिकवून जाते. ओम नमः शिवाय.